नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहर स्वच्छ आणि सुंदर होऊ शकेल का, त्याबद्दल तुमचं मत काय?
जत शहर स्वच्छतेच्या दृष्टीनं होईलच. त्यासाठी आपलं कचरा गाडी असणार घंटा, तर ते कचरा घेऊन जाणार. नंतर स्वच्छता असणार. नंतर जे हे गटरी ओपनमध्ये हां, ते बंदिस्त गटरी करण्याच्या दृष्टीने सर प्रयत्न असणार.
ओपनमध्ये. प्रयत्न चालू आहे.
हां.
सर, आता पूर्ण जत शहरामध्ये पूर्ण काय म्हणतात त्याला की अनेक चौक आहेत, अनेक चौकांचं त्या ठिकाणी सुशोभीकरण करणं, चौकामध्ये फलक लावणं किंवा ह्या संदर्भात तुम्ही काय विचार केलेला आहे का? म्हणजे बीजेपीच्या या संदर्भात पक्ष जो आहे तो प्रत्येक चौक आहे, त्या चौकामध्ये असं व्यवस्थितपणा नाही आहे.
हो.
या संदर्भामध्ये तुम्ही काय बोलू शकता?
नाही, बरोबर आहे, तुमचा प्रश्न चांगला आहे. जत शहरामध्ये ठिकठिकाणी चौकामध्ये आता महाराणा महाराणा प्रताप चौक आहे, नंतर सोलनकर चौक आहे.
महाराणा प्रताप चौक.
तर तिथं सोलनकर चौकात काय असणार आहे? शहीद अंकुश सोलनकर चौक या पद्धतीनं नामफलक असणार आहे.
चौक.
तसं महाराणा महाराणा प्रताप चौक तिथं असणार आहे. आणि ही जे ज्येष्ठ मंडळी होऊन गेले त्यांच्या स्मरणार्थ प्रत्येक चौकात नामफलकाचं नियोजन केलं असं म्हणजे करणार.
भविष्याचं प्लॅनिंग. ओके सर, आपण या ठिकाणी मुलाखत देत असताना आपले बंधू नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. ठीक आहे. तर गेल्या वेळी सुद्धा त्यांचा आमदारासाठी ते उभे राहिले होते, त्यांचा पराभव झाला. अगदी बरोबर आहे. पण लोक का स्वीकारत नाही? काय नेमकं कारण काय या संदर्भात?
नाही, मतदार सुद्धा कसे आहेत, संभ्रम अवस्थेमध्ये आहेत. म्हणजे डॉक्टर साहेब दवाखाना सांभाळून हे कसं करू शकतात? पण डॉक्टरांचं म्हणणं कसं आहे की मी इथे जे हॉस्पिटल आहे तिथं तज्ज्ञ डॉक्टर्स तर मी ठेवणारच, ते सोडून मी, कारण आता मी सध्या एवढं डॉक्टरांचं सिनर्जी हॉस्पिटल म्हणून आहे मिरजेला, तर तिथं मी इथं बसून नियोजन करतो. डॉक्टरांचं BMS nursing college आहे, तिथलं नियोजन मी करू शकतो. तसं की इथलं जे हॉस्पिटल चांगलं स्टाफ ठेवून ज्यावेळी मला नगराध्यक्षपद मिळेल त्यावेळी इथं सुद्धा आपली टीम तयार करून, आता डॉक्टरांची सध्या टीम आहे, हां, आता सध्या हॉस्पिटलमध्ये टीम कार्यरत आहे, त्यांची मदत घेऊन मी ते नगरपालिकेचे जे काम आहे ते मी यशस्वीपणे करू शकतो असं त्यांचं मत आहे.
सध्या टीम आहे. मत आहे. जत नगराध्यक्षपद हे डॉक्टर साहेबांच्या गळ्यामध्ये पडेल, या संदर्भात मतदार राजांना तुम्ही काय आव्हान करू शकता ह्या आता सध्याच्या घडीला?
नाही, आता जर गोपीचंद पडळकर साहेब आमदार झाल्यानंतर एक वर्षभरात तुमचं जत तालुक्याचा जर विकास पाहिला तर निश्चितपणे त्यांची साथ आपल्याला आहे. तर जत नगराचा जर विकास करायचा झाला तर 100% मतदार बंधू भगिनींनी आपल्या आरळी सरांनी निवडून आणायचं आहे, जेणेकरून जत शहराचा विकास होणार, ह्यात काही शंका नाही. कारण वर आपल्या राज्यात भाजपची सत्ता आहे, केंद्रात भाजपची सत्ता आहे, निधीच्या रूपानं तर काहीच अडचण नाही. त्यामुळं मी कळकळीची विनंती करतो की आरळी सरांना तुम्ही नगराध्यक्षपद म्हणून निवडून दिलं तर जत शहराचा 100% विकास होणार, त्यात काही शंका नाही.
जत शहरामध्ये अलीकडे गुंडागर्दी वाढत आहे असं लोकांचा आरोप होत आहे. तर महिलांच्या बाबतीमध्ये शाळांच्या मुली असतील किंवा महिला असतील किंवा ह्यांची सुरक्षितता बघता काय उपाययोजना करणार आहे किंवा कसं काय धोरण असणार आहे तुमचं?
नाही, महिलांच्या दृष्टीनं, महिलांच्या सुरक्षितेच्या दृष्टीनं तर आपला प्रयत्न असणारच आहे. पोलीस यंत्रणेच्या वतीनं तर त्यांचं ते हे असणार, म्हणजे कॉलेज जेथे जेथे कॉलेज आहे तर त्यांचं एक स्क्वॉड महिला तिथं असणार आणि जे कॉलेजमध्ये ते अशी गुंड लोक वगैरे येतात तर तिथंच त्यांनी त्यांना म्हणजे ताब्यात घेऊन त्यांना हे करणार, म्हणजे
बऱ्याच शाळेमध्ये CCTVचा सुद्धा बऱ्याच ठिकाणी नाही आहे, काही ठिकाणी असतील कदाचित, पण जिथे जिथे शाळा आहेत किंवा कॉलेजेस आहेत तिथं त्या चौकामध्ये CCTVची उपाययोजना पण होणं गरजेचं आहे. आता नगर परिषदेच्या माध्यमातून जर आता हे होईल का येणाऱ्या काळामध्ये, काय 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 विषय असणार?
नाही, तुम्ही मांडलेला प्रश्न योग्य आहे आणि ते 100% होणार. ठिकठिकाणी कुठे कॉलेजेस असतील, ठिकठिकाणी चौक, जे आता तुम्ही गुंडागर्दीचा विषय मांडला तर ते रोखण्यासाठी ठिकठिकाणी कॉलेजच्या ठिकाणी, ठिकठिकाणी चौकात ते कॅमेऱ्याची व्यवस्था केली जाणार आहे, त्यात काही शंका नाही. तर ते 100% ते कॅमेऱ्याच्या दृष्टीने प्रयत्न असणार आणि शक्यतो गुंडागर्दी होऊ नये तर त्यामध्ये पोलीस यंत्रणेची मदत घेऊन आपण ते रोखण्याचा प्रयत्न
करणार. सर, खूप खूप धन्यवाद, आपल्याला मुलाखत दिला, खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.